भक्तिगीत सादर केलं होतं. तिचे पाच मार्क्स कट झाले होते, तरी पण या स्पर्धकाने या अभंग गायन स्पर्धेमध्ये अठ्ठावीस स्पर्धकातून उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक मिळवला आहे. ती आमच्या सद्गुरू संगीत विद्यालयाची विद्यार्थिनी आहे कुमारी अलिशा यशवंत मेस्त्री. मी अलिशाला विनंती करतोय. अलिशा इथे नाही आहे, तिच्या वतीने कोणीतरी हे बक्षीस स्वीकारायचं आहे.
यानंतर उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक मिळालेला आहे आर्या गणेश आजगावकर.
उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक प्राप्त कुमारी आर्या गणेश आजगावकर, हिचा स्पर्धक क्रमांक होता बावीस. स्पर्धक क्रमांक होता सात. येई हो विठ्ठले हा अभंग आर्या आजगावकर हिने सादर केला होता. आणि अलिशा मिस्त्री हिने सादर केलं होतं भक्तिगीत पांडुरंग नामी लागल असे ध्यास. यानंतर आम्ही तृतीय क्रमांकाकडे जातोय. तृतीय क्रमांक प्राप्त करणारी स्पर्धक आहे स्पर्धक क्रमांक बावीस कुमारी चिन्मयी निलेश मेस्त्री. चिन्मयीने अभंग सादर केला होता निर्गुणाचा संग धरिला जो आवडी. चिन्मयीसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. चिन्मयीला राधारंग फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री हेमंत खानोलकर प्रमाणपत्र रोख रुपये सातशे देऊन सन्मानित करतायत.
यानंतर या अभंग गायन स्पर्धेच्या आम्ही द्वितीय क्रमांकाकडे जातोय. द्वितीय क्रमांक प्राप्त स्पर्धकाचं नाव आहे कुमार मंदार बापू नाईक, स्पर्धक क्रमांक अठरा. माझे मनोरथ पूर्ण करी देवा हा अभंग त्याने सादर केला होता. यानंतर अभंग गायन स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या मानकऱ्याचं मी नाव घोषित करणार आहे. राधारंग फाउंडेशन सिंधुदुर्ग व श्री सद्गुरू संगीत कला व सांस्कृतिक मंडळ सावंतवाडी आयोजित प्रभाकर वेलिंग यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या अभंग गायन स्पर्धेचा विजेता आहे स्पर्धक क्रमांक सहा कुमार भाविक गजानन मेस्त्री. तारी मजा आता रखुमाईच्या कांता पंढरीच्या नाथा मायबापा हा अभंग अतिशय खड्या आवाजात आपल्यासमोर सादर करून सर्व रसिक श्रोत्यांची मनं जिंकली होती या छोट्या कलाकाराने. भाविक हा तेंडोली गावचा रहिवासी आहे आणि त्याचे बाबा उत्कृष्ट पखवाज वादन करतात. भाविकला आपण आजचे परीक्षक आदरणीय श्री स्वप्नील गोरे सर तसेच राधारंग फाउंडेशनचे अध्यक्ष आणि निलेश मेस्त्री सर सद्गुरू संगीत विद्यालयाचे संचालक यांच्या वतीने सन्मानित करूया आजच्या अभंग गायन स्पर्धेचा.